काय हे कोण, यो कोण, यो निल्याचा पोरगा कोण, काय असेल त्याचं नाव?
देवांग.
देवांग. पाहूया अशा तऱ्हेने नाही फटका हो का चुकलेला आहे. पाहूया पाहूया आता परत एकदा तिसरा बॉल मला वाटतं चालू असेल. पाहूया अशा तऱ्हेने नाही, हे पटकरे काहीतरी जीवाच्या पार पडत. अशा तऱ्हेने शिवाची फिल्डिंग मला वाटतं चांगली आहे, तशी कुर्ल्या पकडण्यात एकदम एक्सपर्ट आहेत. पाहूया अशा तऱ्हेने अनिकेतच्या हातात बॉल बॉल निसटलेला आहे आणि सार्थक जवळजवळ जीवाच्या पलीकडे जाऊन. पाहूया पाहूया देवांग विरुद्ध देवांग विरुद्ध सोहम. आणि अशा तऱ्हेने तंबूतनं बाहेर परतले आहेत ते सोहम गुरव. आता येत आहेत ते मला वाटतं ओमकार गुरव. पाहूया ओमकार विरुद्ध अनिकेत, ओमकार विरुद्ध अनिकेत. पाहूया काय घडतं या पटांगणात. अशा तऱ्हेने चौका अनिकेतला मला वाटतं ओमकारनी अकस्मात कळलेला आहे, अकस्मात. आता पाहूया दुसरा बॉल असेल मला वाटतं अनिकेतचा. पाहूया पाहूया ये बॉल उकलेला आहे. मला वाटतं अनिकेत काहीतरी नाराज दिसत आहेत. पाहूया. ए अशा तऱ्हेने अनिकेतला पूर्णपैकी चाटलेला आहे आणि बाद. मला वाटतं ओमकार बाद झाले आहेत की,
अरे मला माहितच नाही तुम्ही खेळताय ते.
तरी पण त्यांचे स्वागत करण्यासाठी मी मी माझे मंदार मुन्ना गुरव, मंदार उर्फ मुन्ना गुरव यांचे एक पुष्पगुच्छाने स्वागत करायचं त्यांचं दोघांचं.
अरे ह्याला पुढच्या वर्षी तिथे ह्याला ठेवायला पाहिजे.
पाहूया मला वाटतं मला वाटतं बॉल कुठेतरी शोधतायत. बघूया अनिकेत गुरवचे प्रयत्न हरलेले आहेत. आता इथे कोण हे काय मला काय कळत नाही.
हे अजय, तुला भारी पडेल तो
अण्णा गुरव नाही का आलाय?
आ अण्णा गुरव आहेतच, पण इथे मला वाटतं शिवराज जीवांच्या आकांताने मला वाटतं बॉल शोधण्याच्या
अण्णा गुरव नाही का आलाय?
बॉल बॉल स्वतःचा प्रयत्न करताना.
पलीकडे प्रयत्न करताना दिसत आहेत. चालेल,
अण्णा गुरव कुठे गेला?
मला वाटतं गुरपाटलेले दिसत आहेत. शिवराज, शिवराजजी, वा, पाहूया मस्त. अशा तऱ्हेने नाही बॉल काही सापडलेला दिसत नाही.
पुढे लोटा.
अ- अशा तऱ्हेने बरेचसे बरेचसे प्लेयर इथे मला वाटतं
लोटा लोटा एकमेकाला. असं लोटायचा पुढे एकमेकाला, असं ते उभा राहणार. हा हा लोटा असं एकमेकाला पुढे.
काय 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 ह्यांची नावं काही सापडत नाहीत मला, तरी पण अनिकेत गुरव कुठेतरी अ, अ, चल बचल झाले.
ए लोटा, ए लोटा एकमेकाला पुढे.
पाहू- पाहूया
हा लोटायला असतं पुढे पुढे लोटा द्यायची एकमेकाला.
पाहूया. मला वाटतं हे कोण नाही, नावं नवीन आहेत, त्याच्यामुळं मी सगळ्यांची नावं घेऊ घेऊ नका, माफ करा.
खोदी.
हा, तू चालू टोकन.
मला वाटतं हा हा कोबरा का कोबरा का बघ. मला वाटतं बॉल बॉल पाण्यात गेलेला आहे, तरी पण सर्व प्लेअर चला होय. सांग राधे हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, त्याच्यामुळं.
थांब, अजून एक ओव्हर आहे.
अरे उगा साईड बदलली, सगळे बॉल तुम्ही बरोबर टाकत होते.
काय जाईल का?
काय रे काय सव्वीस झाला.
काय काय कुठली मोदरीच्या तेवीस झाला.
चोवीस.
एकोणीस वर पाच झाले आताचे.
होय, सोड. सहा पाहिजे होते.
सात सोड, स्कोर मग पहिला.
काय तेवीसच झाला.
काय एकोणीस वर पाच ला गेले बाउंड्री तुला.
मग तेवीस तेवढा नाही, पंचवीस करायचा होता.
चोवीस झाला. हा मग चोवीस झाला.
नाही, पंचवीस करायचा होता.
हा मग चोवीस झाला आमचा.
कुठे चोवीस होय?
चोवीस झाला.
एकोणीस वर पाच तुला आताचे बाउंड्री.
एकोणीस वर पाच किती?
ए बा, तेवीस झाला रन.
अरे बाबा, एकोणीस वर बाउंड्री गेली तुला.
अरे एकोणीस वर पाच किती?
एक बॉलला दोन पाहिजे होते.
असा काय हा रड्या पण.
आला तरी सोड.
अरे काय?
अठरावा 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 पाचला.
काय
हा, मला माहिती आहे, अठरावा पाच.
काय?
हा, मला माहिती आहे, अठरावा.
पाच रन मारले अठरावर.
कोणला एकोणीस वर.
ए, अठरावर मारले. मी स्वतः मोजतोय.
काय झालं टाय? अरे काय प्रत्येक काय झालं टाय?
सतरावा मी तो नाही, अठरावर पाच रन मारले. मी स्वतः मोजत होतो.
ए बॉल बॉल लागल, ए गुलामा बॉल लागल.
शपथ रे.
गोट्या गोट्या फुटतील बाजूला.
सांगतो बा, थांब.
बॉल बॉल गोट्या फुटतील.